पुसदमध्ये राष्ट्रवादीच्या इंद्रनील नाईकांचा ९१,८३२ मतांनी विजय. राज्यच नव्हे तर देशात पुसदच्या बंगल्याचे एक वेगळे महात्म्य आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीतही बंगल्यानं ६० वर्षांच्या विजयी परंपरेची पताका कायम राखली आहे. Ajit Pawar आंच्या नेतृत्वातील महायुतीतील राष्ट्रवादीचे उमेदवार इंद्रनील नाईक यांनी 1,27,964 मते घेतली. त्यांचे प्रतिस्पर्धी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद मैंद यांनी केवळ 37,195 मते घेतली. त्यामुळे तब्बल ९१,८३२ मतांनी इंद्रनील नाईक हे विजयी झालेत. विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये वंचितचे उमेदवार माधव वैद्य यांनीही 36,575 मतं मिळवीत तृतीय क्रमांक राखला. पुसद मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि वंचितमध्ये त्रिशंकू लढत झाली. पुढील आमदार कोण याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. दरम्यान २३ नोव्हेंबरला क्रीडा संकुलनामध्ये सकाळी ८ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीलाच ५,३८८ मतं मिळण्यास सुरुवात झाल्यानं इंद्रनील नाईक यांचा विजय निश्चित असल्याचं कार्यकर्त्यांनी घोषित केलं होतं. प्रत्येक फेरीमध्ये मतांचा आकडा हा वाढतच गेला होता. त्यानंतर शेवटच्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक हे ९१,८३२ मतांच्या फरकानं निवडून आल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी आशिष बिजवल यांनी घोषित केलं.